हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्तच असाल आणि मजेतच असाल. तर आज मी इथे एक DIY करत आहे. तर मी आजकाल घरगुती साहित्य वापरून स्किनवरती किंवा माझ्या केसांवरती अप्लाय करत असते. आज मी इथे बनवलं आहे मास्क. ते हे बीटरूटचं पावडर आहे, त्यामध्ये मी गुलाबजल मिक्स करून माझ्या चेहऱ्यावर चढत्या क्रमाने माझ्या चेहऱ्यावर पूर्ण अप्लाय करून घेत आहे. पूर्ण चेहऱ्यावरती मी जे अप्लाय करून ठेवलेलं आहे. बऱ्याच वेळची माझी मुलगी मला तिथून आवाज देत आहे, पण मी ती घाबरणार म्हणून मी तिच्याकडे जात नाही आहे. तर उरलं सुरलं जे आहे मास्क ते मी माझ्या मानेला लावून घेत आहे आणि हे मास्क मी आता 15-20 मिनटं सुकू देणार, त्यानंतरच वॉश करणार. आता पूर्ण मास्क लावून झालेला आहे. तर आता मी जाणार माझ्या मुलीकडे आणि तिला दाखवणार.
काय ग?
तर ती घाबरते का?
बिट्टू?
तर बघूया.
काय? मला घाबरली ना बिट्टू? पण जेव्हा रीना मम्माने लावलं हे मास्क, त्यावेळेस बिट्टू खूप घाबरली होती, है ना बिट्टू? भूत है ये? ये भूत नहीं है, तेरी मम्मी है. मास्क है मास्क. मम्मा बोलायचं. मम्मा शोना.
<laughs>
कुठे आहे भूत? मी भूत आहे? अच्छा, भूत नाही बोलायचे, मम्मा बोलायचे.
आता बिट्टू झोपेतून उठली, तर आता तिला भरवायचं आहे जेवण. आता हे माझं मास्क लावलेलं आहे, 10-15 मिनटं वाळत पण जाणार आणि तिचं जेवणसुद्धा होणार.
काय पाहिजे? पनीर पाहिजे. चल, प्लेट घे तुझी इकडे.
पनीर खाऊन झालं आणि इथे वही आणि पेन घेऊन अभ्यास करत आहे. हिला काय झालं काय माहिती, जेव्हापासून हिचं ॲडमिशन केलं स्कूलमध्ये तेव्हापासून तिचा फार अभ्यास चालू असतो. म्हणते, मम्मी माझी पेन दे, पेन्सिल दे, बुक दे, मला लिहायचे, स्टडी करायचे. 10-15 मिनिटानंतर माझा मास्कसुद्धा वाळला, मी फेसवॉश केलं आणि इथे नाश्ता करते. चहा चपातीचा नाश्ता मी फार करते, मला खूप आवडत असतो. नेहमीप्रमाणे इथे चाललेला आहे माझा दुपारचा स्वयंपाक. चपात्या करून झालेल्या आहेत. इथे बनवते मी भाजी. इथे माझ्यासाठी बनवत आहे शेपूची भाजी आणि माझ्या चटकेल मिस्टरांसाठी बनवत आहे अंड्याची भुर्जी, कारण की त्यांना शेपूची भाजी अजिबात आवडत नाही. तर त्यांना म्हटलं स्पेशली अंड्याची भुर्जी करूया.
ऊन बघ, ऊन बघ किती आहे. काय करतेस?
तयार करते मी.
तयारी करते कुठे?
दुबाई बुगते.
बरं, मोबाईल बघते, मोबाईलमध्ये बघून तयारी करते. कुठे जाते तयारी करून? होय का?
लिपा करते.
निप्पा खाते. कुठे जाते तयारी करून? जाते कुठे तयारी करून, एवढं तर सांग. चॉकलेट आणायला? बापरे, उन्हामध्ये? इथे करा तयारी सावलीत, उन्हामध्ये नाही करायचं असते. इकडे हो, चल ऊन लागेल.
नाही,
बस इथे बस, मग इथे बस. बापरे, मी कंगी करून कुठे जाते? नाही नाही नाही,
छान केला भांग कुणी.
असं पण करावं लागते का?
असा आहे तो.
असं पण करावं लागते? पाऊच पाऊच करून करावं लागतं का? दुल्हन हो रही तैयार. किधर जा रही चॉकलेट लाने के लिए? निमोट आहे. आता तर तो आरसा होता, मग मोबाईल झाला, आता काय झाला? बापरे, फार शहाणी आहे रे बिट्टू. माझ्या माझ्या मम्मीने दिल्या.
हा कोणाचा तुकडा पडला खाली?
काय मला म्हणते, तू खाय म्हणते.
मम्मी.
एवढी धडपड केली या चॉकलेटच्या साठी आणि परत माझ्याकडे देऊन दिला. अरे चॉकलेट कुठे?
समोसा दे म्हणते तुझ्या समोसा.
समोसा खाल्ला. आई म्हणते नारळ पाणी दे का, तर काय म्हणते? नाही म्हणते. शोध माझे आहे.
मम्मी, मम्मी.
मम्मीच्या आहे. मम्मी प्रोटीन जास्त खाते का? हाय, मम्मीच्या आहे माझ्या. मीनूचा आहे, मम्मीचा आहे. समजला तुला? तुला काही कळतच नाही.
पोरीचं पोर हरामखोर.
Thank you.
हे माझा आहे, मी.
बस आता देऊ नको. मुंग आहेत ना का हे?
सगळ्याचे मग.
हे आईचं आहे.
सर्वात लास्ट तुझा नंबर. बस राहू दे.